महायुती सरकारनं राज्यात लाडकी बहीण योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात याबाबत घोषणा केली. या योजनेच्या घोषणेनंतर नागपुरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या महिला कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई खाऊ घालून शुभेच्छा दिल्या.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा महिला आघाडीचा शिंदे साहेबांचा maharashtra जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जे राज्य सरकार महिलांसाठी खूप जे निर्णय घेत आहे त्यांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना मनापासून अभिनंदन देतो की यावेळेसचे जे आमचे मुख्यमंत्री साहेब आहे एकनाथ शिंदे साहेब, आजपर्यंत कुठलेही मुख्यमंत्री जे आपल्या maharashtraत होऊन गेले महिलांच्या संदर्भात असं एखादा गंभीरपणे त्यांचा विचार करून अशी एखादी योजना राबवावी असा विचार केला गेलेला नाही. आमचे जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच महिलाच्या सक्षमीकरणासाठी त्यांना कसं बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा कसं सक्षम करण्यात येईल त्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या गेल्या. तसंच आपण बघितलं असेल की महिलांना पन्नास टक्के सूट एस टीमध्ये जे मध्ये देण्यात आली त्यासुद्धा महिलांना भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे.